नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज तारीख आहे दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस, सकाळचे आठ वाजून पंधरा मिनिट झालेत. आपण आज सकाळी आहे तर सहा वाजता आलो होतो. आता आपण आहोत banner sorry Baner sorry Baner PAN card club रोडला आहे. तर हे J C B three X सुपरची समोरची काच बसवली होती. हे अगोदर आपणच काच बसवली होती, पण काल परवा हे तर असं इम्पॅक्ट झाल्यामुळे कस्टमर म्हटले नवीन टाका. मी त्यांना म्हटलं सर चालण्यासारखं असेल तर चालवा, पण ते म्हणले नाही आपल्याला फुटकं नाही पाहिजे. तर आपण हे काच बसवलेलं आहे. हे वरती असं शेडबँड वगैरे पाहू शकता आपण. आणि ही ओरिजिनल कंपनीची ग्लास आहे, आपण पाहू शकता इथं. ही ओरिजिनल आसाई कंपनीची ग्लास आहे. ही एक काच बसली आपण आणि ही एक पाठीमागची एक ग्लास बसलेली आहे. हे पण ओरिजिनल जी मशीन बरोबर काच आहे ती तीच आहे. हे आपण पाहू शकता, ओरिजिनल आसाई कंपनीची. तर याचा प्रॉब्लेम काय झाला, इथं पाठीमागचं ब्रॅकेट वगैरे नाही आहे. तर ग्राहकांना याच्याबद्दल कल्पना दिली आहे, हे ब्रॅकेट वगैरे त्यांचं वर्किंग नाही आहे. मग त्यांना म्हटलं ते काम करून घ्या, स्पेअर पार्ट मागवा शोरूममधून आणि ते लावून घ्या, त्याची काचेची लाईफ लाईफ वाढेल वगैरे आणि आपलं काम चांगलं होईल. तर हे जे आमचे कस्टमर आहे, जवळजवळ पंधरा वर्षापासूनचे परिचित कस्टमर आहे. हे आपले ब्लॅक पॅन्थर किया कॅरेन्स. तर <coughs> सांगण्याचं वैशिष्ट्य की हे कस्टमर आपले पंधरा वर्षापासूनचे परिचित आहेत आणि हे कस्टमर असे आहेत की जे काही काम छोटं मोठं जरी काम असलं ते आपल्याशिवाय दुसरं कोणाला करून घेत नाहीत आणि कायम ओरिजिनलसाठी आग्रही असतात. रेटचं कधी विचारत नाहीत, काय नाही. त्यांना फक्त काम वेळेवर पाहिजे आणि फास्ट सर्व्हिस पाहिजे. आणि कधीही माणूस कामाबद्दल तक्रार नाही, काय नाही, जरा उशीर झाला तर थांबणार पण आपल्याकडून करून घेणार. म्हणजे असेही काय मार्केटमध्ये असेही कस्टमर आहेत की ज्यांना फक्त क्वालिटी बघणार आहेत आणि असेही कस्टमर आहेत की जे फक्त रेट बघणार आहेत की नाही आम्हाला फक्त या बजेटमध्ये बसवून द्या. यांचं तसं नाही, मला काम ओरिजिनल पाहिजे, काम चांगलं पाहिजे आणि त्वरित पाहिजे. तर अशा लोकांचं काम करायला काय वाटत नाही. अर्ध्या रात्री जरी बोलवलं तरी यांना सर्व्हिस द्यायला काय वाटत नाही. तर यांच्याकडे तीन जे सी बी आहेत, दहा बारा बारा मीटर टिप्पर आहेत आणि बारा पोकलन आहेत. आणि आ, यांची आणि आमची कधी ऑफिसला जाणं नाही, भेट नाही, काय नाही, फक्त फोनवर काम होतं आहे. बिल पाठवलं की ते कस्टमर वेळेवर पेमेंट करतात आणि व्यवहाराच्या बाबतीत तर एवढे पारदर्शक आहे ते विचारायचं काम नाही. आणि कधी समोर समोर भेट नाही, कधी हाय आली रँडमली त्यांचा फोन आला तर बोलणं होतं. आणि एवढं वयानं मोठा माणूस असूनसुद्धा, एवढा मोठा करोडपती माणूस आणि महत्त्वाचा भूमिपुत्र आहे तिथले पुण्यातले, तरी कोणत्याही शब्दाचा गर्व नाही, काय नाही. आले तर व्यवस्थित नम्रतेने बोलणार, ड्रायव्हरांशी पण नम्रतेने बोलणार, कुठल्या ड्रायव्हरला अरे रवी नाही, शिवी वगैरे नाही. म्हणजे अशी सुद्धा समाजामध्ये माणसं आहेत की ज्यांना पैशाचा गर्व नाही, कोणताही माज नाही, अशी लोकं आहेत. नाही तर काय काय लोकं अर्ध्या हाकून पिवळे झाले असतात, त्यांना कोणाला कसं बोलायचं कळत नाही. आम्हाला सुद्धा काय काय लोकं आमच्यापेक्षा बारकी पोरं आम्हाला आरतूर करतात, पण ह्यांचं तसं नाही, रिस्पेक्ट म्हणजे रिस्पेक्ट. तर त्यामुळे आज व्हिडिओ करावंसं वाटलं मला ह्यांचं.